नमस्कार शेतकरी मित्रो, आज आपण ढबूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा ढबू प्लॉट दहा मे रोजी लागण केला आहे. दहा मे म्हणजे एवढं उष्णता हिट होती की त्यामध्ये प्लॉट टिकवणं बऱ्याच शेतकऱ्यांना कसोटीचं गेलं. आम्ही प्रत्येक गोष्ट लक्षपूर्वक करून काही प्रोडक्ट आम्ही यूज केले. त्यामध्ये नंबर एक प्रोडक्ट आज मला दिसून आला तो म्हणजे केरन ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट. या प्लॉटसाठी आम्ही सुरुवातीपासून केरनचे ट्रीटमेंट दिले आहे. याचा फायदा असा झाला की ह्या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचा व्हायरस दिसून आला नाही आणि हा दुसरा तोडा चालू आहे. आता सध्या इथं हार्वेस्टिंग चालू आहे. तर खूप मोठ्या लेवलवरती आपल्याला इथे ही सेटिंग दिसून येईल. ही साखळी पद्धतसुद्धा इतकी जबरदस्त दिसून येते. हे आपण बघू शकतो. इथं हा दुसऱ्या तोड्याचा प्लॉट लगेच वरती लगेच ही सेट झालेला आहे. म्हणजे लाईनशीर सेटिंग आपल्याला इथे दिसून येत आहे. आपण इथं बघू शकतो की केरन टेक्नॉलॉजीचं बॉस मी या पिकासाठी जमिनीतून दिल दिलेला आहे, दोन वेळेस दिलेला आहे आणि त्यानंतर याला वारंवार बॉबचे स्प्रे दिलेले आहेत. आता ही पुढं तोडणी चालूच आहे, तरीसुद्धा अजून तिसऱ्या चौथ्या तोड्याची ही सेटिंग साखळी पद्धतीने सेटिंग चालू आहे. याच्यावर कोणत्याही प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन झालं नाही. रोगा रोगप्रतिकारक शक्ती याची वाढलेली आहे.